राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोबाडा असं लाल जरीत पडले तुम्हाला, 42 डिग्री टेम्परेचर खतरनाक. देवाला गेलतो नगर जिल्ह्यात, लय ऊन मारणार. हा पुरी बाजून निघाली, काय सांगायचे. आता उन्हाळा संपल्याशिवाय हालतच नाही कुठे मी, लय आगाग होती चेहऱ्याची. ती जाऊ द्या मरू द्या. विषय गंभीर, तिथं आपण खंबीर. त्या निमित्ताने तुम्हाला एका वासनंदबाईचा विषय आज आणि तशा प्रकारची स्टोरी असल्यावर तुम्हाला थोडासा आतला बी विषय कळून जाणार. हा कार्यक्रम कसा करेक्टच करतो इथं, थांबा तुम्ही जरा. घटना उत्तर प्रदेश, अलीगड जिल्हा आणि कोशंबी नावाचं गाव आहे त्या ठिकाणची घटना. नीट तुम्ही फाउंडेशन समजून घ्या आधी. विषय नेमका असा आहे, व्यावसायिक किंवा व्यापार करणारा एक माणूस आहे, त्याचं नाव आहे जितेंद्र कुमार, वय वर्षे 46, पोख्ता माणूस, मोठा अगदी. विक्रेता कशाचा आहे, जुनी ओमनी, त्याला गॅस जोडायचा, त्याच्यात ते अंडरगार्मेंट्स असं इंग्रजी म्हणतात, पण ते तसलं लय आपल्याला इंग्रजी जुळत नाही. थोडं लेडीजच्या चाट्या, तुमच्या त्या पुरुषाच्या अंडरपॅन्टी, बन्याल आणि ती टोपणं तसली लेडीजची, ती वरचं लावते ती तसलं, ती गुतागुती आपल्याला तसलं कळत नाही. म्हणजे ब्लाऊजच, पण 70% कापड नसलेला ब्लाऊज, त्याला काय म्हणतात कोणाला माहिती, तसला अंतर्वस्त्र म्हणून थोडक्यात आपण त्याला, ती जर मला माहिती. हे विकायचं. आता कोरोना पिरियड आठवला का तुम्ही? सगळी दुकानं बंद, पण जागजागी हे पदार्थ विकत मिळत होते. पदार्थ म्हणण्यापेक्षा कपडे, का ती काळाची गरज आहे. काही माणसाने ठेगळं पडलेलं घालीन पण घालीन, ती गरज आहे काळाची. अंडरपॅन्ट माणूस घेतोच, त्याच्या किमती बी कमी होत नाहीत. म्हणजे कसं आहे, घासाघीस करा, 10 रुपयेसुद्धा काय काय कमी करते. आता लागल्यात करायला काही 4-5 कंपनी आहेत मोजक्या. ही अख्खी गाडी भरून ती होलसेलमध्ये विकत घ्यायचं, बहुतेक कारखान्यातून घेत असेल, आणि जागोजागीच्या काही दुकानदाराला द्यायचा आणि 5-5 7-7 मोठ्याले बाजार पण करायचा. त्याच्यामध्ये त्याला बऱ्यापैकी पैसा उरायचा आणि मिळलेला पैसा म्हणजे गणमाल चोको चोको पैसा असाच माणूस थोडक्यात हा जितेंद्र कुमार. मिळलेला पैसा गरजेपुरता ठेवायचा. काय ते मशीनच होतं एक पैसे छापायचं. स्वतःचं काय कुठलं सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही, म्हणजे स्वतःसाठी जगतच नव्हता. लय भूक लागली तर लय पाटकून कधी 200 रुपये ताट खाणार नाही. हा असं नॉमिनल खायचं काय ते चालला पुढं. जेवढं पैसे जमाल तेवढं आपल्या बायकोला आणून द्यायचं. आता ती वर्षाला काळजी, एक जरा नीट असलं घरात तर एक पार असं घालवायचं. 2 पिढ्यांनी 3 पिढ्यांनी कमावलं ना, चौथी पिढी घालायचं काम करते त्यांना ठेव. हा असा सगळीकडे ती चालू आहे. ही तिची जी बायको आहे त्या जितेंद्र कुमारची, सुजाता देवी, वय वर्ष 39. आणि तुम्हाला माहिती आहे 30 ते 40 ध्यान द्यावं लागतंय, जपावं लागतंय, लक्ष ठेवावं लागतंय, सांगळा काढावा लागतोय. नाही करेक्ट कार्यक्रम. जग दुनिया फक्त नावं ठेवायला आणि हसायला आहे. कार्यक्रम व्हायची वाट बघता का तुम्ही? याला कळायला पाहिजे ही 15-15 दिवस घरी नाही ती बाई. म्हणजे इतकी सोपी समजू नका. ही जी सुजाता देवी आहे ना, घरीच 12च्या पुढं घराच्या बाहेर सुद्धा निघत नाही, या असा चेहरा होईल म्हणून. हा गोरीपान बाई, लाल पडन चेहरा, काळी पडन मी, सौंदर्याला जपणारी. आणि त्या भागात कसं आहे, सारखं ती मेहंदी चालू असतो कार्यक्रम, म्हणजे त्या पायाला मेहंदी, हाताला मेहंदी, कुठं बी मेहंदी, कुठे म्हणजे हाताला मेहंदी, वर इथं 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 मेहंदी, असं ती लय असं नट्टाफट्ट्यावाली बाई बुवा. आता ती आतून कशी होती, तिचं प्रताप जे केला तिने त्याच्यावर तुम्हाला लक्षात येईलच. पैसा पाणी पाळून 10, 9.5, 10 तोळं, 10 धरून चला, 10 तोळं सोनं तिच्याकडं. आणि घटना लय दिवसाची नाही, 8 दिवस बी नाही झालं, नाही 8 दिवस झाला असत्यान. घटना घडली 6 एप्रिलला, म्हणजे टाईम झाला आहे तसा 10-15 दिवस धरून चला. ही घरात सोन्यासारखी थोरली मुलगी 18 वर्ष वयाची, तिचं नाव आहे शिल्पी. आणि 12वीत फेल झाल्यानंतर ते म्हणले ह्यांनी दुसरा अजून अभ्यासक्रम करण्यापेक्षा आपण यांचा तारारेरी करून देऊ, ते योग्य आहे, त्याचा काय बदल नाही. हा ते चांगलं आहे, उलटं 2चे 4 करून दिले, डोक्याला ताण नाही. हा दुसरी गोष्ट, मुलगा होता तो 16 वर्षाचा, ते 10वीत, त्याचा काय विषय नाही, ते आपलं फ्री फायर गेम, इकडं गोळी मार तिकडं गोळी मार, 4-6 महिन्याने अजून पैसे बी खेळायला लागेल, त्याचं काय सांगता येत नाही उद्याच. अशा प्रकारचं कुटुंब, कमावता माणूस एक, ही सगळी गमावती, पैसा गमावती, कमावता एक, ते बी दुरीत नाही. माणसाने कसं दुरीत, एक यशस्वी बिझनेसमॅन असतो, उद्योगपती असतो ना, तर ते तर मेथड माइंड वेगळं असतं, ह्याचं व्यवसाय पैसे कमवायचं माहिती आहे, पण घरात बी लक्ष दिलं पाहिजे, हे सुद्धा गरजेचं आहे ना. उघड उघड आहे. झालं बाबा, काही दिवसाचा कालावधी निघून गेला, म्हणले मुलीच लग्न करून टाकू आता. दोघांनी विचारायचं, आता हे कसं 12 गावचा मुजा म्हणतात त्याला, लई फिरणारा गडी, पाहुण्यातला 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 एक मुलगा त्यांनी शोधून काढला, जावई, त्याचं नाव आहे विवेक कुमार कुशवाहा, पोरगा 24-25चा, तंगाट रगाट आणि डांबीस, पण ती काही असं गुन्हेगार वगैरे नाही, पण चांगलं होतं, हुशार होतं, शार्प होतं, असं म्हणाय हरकत नाही. असा पोरगा, घरी शेती होती त्यांच्याकडे. कसं पद्धत तुम्हाला सांगतो, मरणाचा गारठा असतो उत्तर प्रदेशमध्ये, थंडी लई, गहू 30-32चा उतार मिळतो गव्हाला, 32 पोती एकरी एवढा उतार तिथं असतो. आपण थोडं उष्ण ह्याच्यात येतो महाराष्ट्र, तिकडं थंडी जास्त, गहू तांदूळ लय पिकं, धान म्हणतात त्यांना तिकडं, लय मरणाचं. आणि त्याच्यावर ते खुश असतात, जेवढं जेवढं क्षेत्र तेवढं त्याचं मरणाचं घरदार भरलेलं सगळं व्यवस्थित झालं. तो मुलगा यांना आवडला, म्हणले हा मुलगा बघायला हरकत नाही. त्याने आपलं आल्टो घेतली, त्याच्यामध्ये दोघंजण टाकले जोडीदार, ती लागतातच. हा इतकी मूर्ख लोक आहे, तुम्ही विचार करा, मुलगी बघायचा ते स्वतःला अजिबात विचारायचं नाही मित्राला की कशी तुला पटली का, त्याला करायचे का सुहागरात, त्याला काय विचारतो तू, अजिबात विचारायचं नाही. स्वतःच्या मनाला मुलगी कशी असावी, काय असावी, तिच्या मोठ्या जे अंगठा आहे पायाचा उजवा, त्याच्यापेक्षा ते शेजारचं जे बोट आहे ना हे पुढं असावं मागं नसावं, ठाऱ्या गोष्टी आहेत.
मणिकंठ म्हणजे ज्याला आपण मान म्हणतो, गळा म्हणतो, त्याला 3 रेषा नाही पाहिजेत, 2 असतील 4 असतील चांगल्या. लक्षात आलं का? मणिकंठ 3 रेषा, तीनच, 3 नाही पाहिजे, 4 चालतील 2 चालतील, असा विषय. बऱ्याच गोष्टी नाही आयुष्यात घालून नवरा मारण्यात येणार, तुम्हाला सांगतो. प्रियकराबरोबर अनैतिक संबंधात खून चालू आहे सध्या. निम्या आधी तर बेधरल्यात पोरं लग्न करावं का नाही बुवा, आवलाच कशी पडतील कशी, इतकी वाईट परिस्थिती सध्याच्या काळात. हा, तुम्ही आता बिगर लग्नाचे आहेत, तुम्हाला एखादी मुलगी बघायची आहे, तुम्हाला माहिती आहे का तुमची मुलगी काय रोज सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम काय नुसती पूजा अर्चा करत बसली का आता? तिच्या हातात मोबाईल नाही सांगा अँड्रॉइड कचून कार्यक्रम चाललेला आहे, म्हणजे मोबाईल बघण्याचा. चांगल्याच आहेत 98%, 2% तुम्ही गाऊ नका, फक्त 98% चांगली मुलगी तुमच्या पदरात पडावा आणि तुमच्या आयुष्याचं सुख समाधान व्हावं, असं माझी इच्छा आहे. विषय असा आहे, या घटनेमध्ये हा जो जितेंद्र कुमार आहे त्यांनी तो विवेक कुमार कुशवाहा जावाई बघितला, त्यांनी गेला बघायला, मुलगी बघितली, ती 2 मणी मुलगी होती, मणी 2 होते. आता ती मणी 2 तुम्हाला सांगेन कावा तरी, पण मीच कावा तरी म्हणले की तुम्ही लय मला कमेंट करता त्यामुळे तुम्हाला लगेच सांगून टाकतो. 2 मणी हा विषय असा असतो की आपलं गळा जिथं संपतो आणि इथं त्या बरगाड्याचा पिंजरा असतो, हाडकं येत ना आतमध्ये, या ठिकाणी हा भाग आणि हा भाग, जी मुलगी अशक्त आहे, कृश आहे, तिला 2 एवढ्याला गोट्या असतात बघा इथं, त्याला 2 मणी म्हणतात. म्हणजे कशामुळे ती तिची शरीर प्रकृती असते ती नाजूक असून द्या, देखणी असून द्या, पण ती शरीर प्रकृतीच नाजूक तिची, किरकोळ. मग का आम ग्रामीण भागात काय आमच्याकडे म्हणतात आईला काय रुगीट आहे बुवा ही, असं असतं ते विषय, म्हणजे जुन्या भाषेत. पण ती 2 मणी, 2 मणी म्हणजे कृश म्हणतात त्याला. चपाती खाल्ली आणि चतकुर की तिचा कार्यक्रमच ओके बा, थोडा बातन वरण एवढं एवढं खाल्ली मग तर अजूनच ओके बा, 2 दिवस जेवायचे नाही असं. हा, ती 2 मणी म्हणजे कृश अशा स्वरूपाची. पण काय तिने उपास धरून धरून ती झिरो फिगरचा त्या डोक्यात फेडा बसला असेल काय तिची तिला माहिती. ही शिल्पी, ती मुलगा ते जोडीदार होते, जोडीदार म्हणला आता पोरं तुम्हाला माहिती आहे का, त्याला म्हणले जेवण खायला, त्यांना जेवण करूस तर आपले चक्कर मारून बाहेरून गेलेत, बाहेर फिरत्या चालतं ते लग्न बघायचा कार्यक्रम हे साखरपुडा ह्याच्यात ते चालतं सगळ्या गोष्टी. आधी विचार विनिमय पास नापास ठरवायचे ना, आता आहे का काय पास. गेले बाहेर, मित्र म्हणला म्हणला आयला काही म्हण, पोरगी आहे मारकाट सारकाट म्हणला, पण कामाला बळकाट असेल मग. हा, म्हणजे असं असतं कधी कधी ती मित्रांचं बोलणं ही एकदम आतलं असतं, म्हणजे कुणाची कुणाला राग येत नाही, कारण ती मित्रच असतात समजा. आणि त्यांच्या डोक्यात होतं बाबा मुलगी बघायला मिळेल, कचून खायला मिळेल, गाडी चालले घरी परत, असा विषय असतो. चला म्हणले, इस्त्री पाठच करतात, एक ड्रेस असतो कधी कधी, म्हणजे व्यवस्थित दिसलं पाहिजे असं. हां, एखादी चप्पल घेतली की संपला विषय. नवरदेव नाही, नवरदेव आता राहत्यात बऱ्यापैकी खर्च करतात स्वतःवर, जोडीदारांना सांगतोय. म्हणला तू पोरगी आहे 2 मणी म्हणला, कृश आहे, थोडी अशक्त आहे, पण सासू लय धिंगाणा आहे बाबा म्हणला. धिंगाणा म्हणजे तुला सांगतो, चांगल्या चांगल्याचं इष्ट टिकायला येऊन असली सात बाराच हलायला लागेल बाबा दरदरा असली बाई आहे म्हणला. आणि ही जर हसली ना तर इरीन ट्रॅक्टर सकट गेलं म्हणायचं. हा, एवढं सोपं नाही म्हणला हे खेळ. म्हणला हाय रे, पण तू सासूबाईविषयी असं नको बोलू, आपलं म्हणू बघायला आलं नाही. आता हा अँगल सासूचा यांनी का दिला? सासू म्हणजे कोण? सुजाता देवी, वय वर्ष 39. सुजाता देवीचा सरळ सरळ सांगतो तुम्हाला विषय काय होता. बोरातल्या आळेवाणी गुळगुळीत बाई, मऊ बाई, गरम बाई, सगळं, पण ती मुलीची आई होती हे लक्षात घ्या, म्हणजे त्याची होणारी सासूबाई. ती थोडी वासनात किंवा रगेल असं सर, पण तिला बी नवरदेव चांगला पटला. म्हणजे छान याचं स्माईल दिलं की याचं तो गाडग्यात आपण रवी टाकून असाच गेल्यावर कसा फरफर आवाज येतो तसा आवाज हृदयातून यायला लागला बा त्याचा. ते हसल्यावर तर ही बेकार काम असतं बरं का, नैना ठग देंगे असला प्रकार असतो. तुम्ही पदोपदी सावध राहा, नाही तर तुमची विकेट पडली ना मला काय लय आवड नाही तुमची स्टोरी सांगा, ध्यानात ठेवा. ही जग कसं आहे बघा बाई तर ही, आणि ती तर तो क्लिक बेंबी क्लिक माहिती आहे का तुम्हाला? आता ही मला असले प्रकार आहे, पण मला लय शब्द अडकायचा बाबा सांगायचं म्हणून मला, पण मी काय करतो आपलं ठोकाळ बोलतो, तुम्ही काय लय वाईट वाटलं सोडून द्या बाबा ते, पण तुम्ही मला काय त्रास करू नका. बेंबी क्लिक हा असा प्रकार आहे, तुम्हाला आतलं सांगून टाकतो. विषय असा आहे की ते बाई चांगली असो वाईट असो, कसली असो समजा, ती समजा वाईट धरून चालत आहे ही सासूबाई कोण? सुजाता कुमारी. बेंबी क्लिक नावाचा एक प्रकार असतो बा, तो लोकांना माहिती आहे, वाचनाला तर सगळं माहिती आहे. म्हणजे विषय असा असतो की साडी नेसताना मुळात बेंबीच्या खाली चार बोट नेसायची. हा बाईचं 36 नखरं हा विषय नाही, माझ्या हिशोबाने 36च्या पुढचं लिहायला बखरकार जुने लोकही सरले, तर 36 नखरं अजिबात नसतात बाईला, 36,000 असतात, हे तुम्हाला सांगून पटणार नाही. हा, ज्याला बाई कळली ना त्याला तुम्हाला सांगतो विश्व कळलं अख, आणि ज्याला कळली नाही ना त्याचा निम्म्या अर्ध्या वयात बिथाडाव फोटो असंही. ही 36 बेंबी क्लिक ते सांगत होतो तुम्हाला. हा प्रकार असा असतो की साडी नेसताना चार बोटं मागं खाली नेसायची बिंबीच्या, बरोबर का? तिथून पदर घेतला जातो, पदर असा डोक्यावरून घेतला जातो, हे तर मान्य आहे तुम्हाला. पदर असतो ना साडीला, तो पदरची बॉर्डर अशी आली पाहिजे, अशी आली पाहिजे की बेंबीपासून 2-1 इंच ती पदर इकडून पुढच्याला बेंबी दिसली पाहिजे, बरं का. आणि त्या पुरुषाकडे पाहायचं, ती बेंबी उघडी ठेवायची. ती टेक्निक आहे एक, ही कोणाला कळत नाही, त्याला बाईले हुशार लागते, तुम्हाला सांगतो. हा, ती आकर्षणाचा एक प्रकार आहे, तो तुम्हाला गुंतवण्याचा प्रकार आहे. आणि तुमचा आईबापांनी कमाल तुम्ही नाही, आईबापांनी वडिलांचे सातबारा ढिला करण्याचा एक प्रकार आहे. हा, आमच्यापासून 60-70 किलोमीटरवर जामखेडे कला केंद्र, तिकडं बऱ्याच जणांनी बराच ऊसाचा पैसा तिकडं चालू आहे, अजून बी चालू आहे. आमच्या भागात ऊस लय, पैसा लय, माणुसकी कमी, असा भाग आमचा.
ते दिसन अशा स्वरूपात काहीतरी बोलायचं आणि तो माणूस इकडं पुरुष पाहायला लागला की बाईची नजर डोळ्यात असते, बाईला कळतं हा नजर त्या पुरुषाची डोळ्यात पाहून डासाळून बेंबीपर्यंत गेली त्याची नजर की पटकुनी ह्या दोन बोटांनी चार बोटांनी तो पदर घ्यायचा आणि आडवा वाढायचा, डायरेक्ट एवढा बेंबी बंद. याला म्हणतात बेंबी क्लिक. ही लोकाला कळत नाही, मी तुम्हाला उलगाडून सांगतोय, त्यांना ठेवा. काय काय लय मला शिवाय देतो तो तुम्हाला तुमच्या हुशार करण्यापायी. ह्या भानगडीत पडायचं काम करायचं नाही बुवा. आपल्या आईने बापाने जन्म दिला आपल्यासाठी, शिळं तुकडा आईने खाल्लं, आपल्या बापाने आपल्यासाठी कष्ट केलं, याची जाणीव राहिली ना तुम्हाला आयुष्यात काय कमी पडणार नाही. पण तुम्ही असल्या वासनांद बायांच्या नादानी कुठं जर बिघडला ना तुमचं कुत्रंसुद्धा हाल खाणार नाही. हा, तुम्ही समाजातून उठतान, तुम्ही स्वतःच्या मनातून सुद्धा उठतान. हा, काय बांग पाडितो आरशात लावून तू बांगाच्या लायकीचाच राहणार नाही, ध्यानात ठेव. अख्खी उडून जाणार डोक्यावरची, लय बेकार अवस्था आहे. तशा प्रकारचा बेंबी क्लिक झटका हाणला की शी थोडा नवरदेव जरा दर दर हल्लं बुवा ते. हे म्हणला बेकार काम आहे बुवा. तिकडे बायको मारायला पोरगी मारायला लागलेली आणि आई तर अशी टाचका म्हणला चल बुवा ही आपली पुरी नरड्यात गुताय बसली बुवा. हा तू चल, मला ठसका लागायची पाळीतून जेवली बिवली निघाली. पण त्याला ती सासू आवडली, तेवढा विषय थांबला नाही. आला घरी, मला पसंत आहे मला, म्हणजे सासू नाही मुलगी पसंत आहे असं तसं म्हणलं करू. आले पाहुणे रावळे, बैठक झाली, लग्न ठरलं, देवाणघेवाण कशी काय, हुंडा बिंडा तिथं कचून चालतो, ध्यानात ठेवा. फक्त तोंडी स्वीकारत नाहीत कारण कायद्याने बंदी आहे म्हणून, माईकवर नाही पण आतून चालतं सगळं. लग्नाची तारीख धरली 16 एप्रिल 2025, म्हणजे मला वाटतं 2 दिवसापूर्वीच्या आधी. तारीख उजाडली 1 एप्रिल. 1 एप्रिलला ह्याच महिन्यातला विषय. 1 एप्रिलला काय झालं, ह्याला काय खाण्यामुळं आला असन किंवा काय आला असन, त्याला काविळीचा त्रास व्हायला लागला, थोडा शरीर वगैरे पिवळं पडलं नवरदेवाला. हा जे विवेक कुमार कुशवाहा, त्याला केलं हॉस्पिटलमध्ये दाखल. हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, म्हणले त्याच्याजवळ कोणी थांबायचं काय, मग जरा हे पाहिजे, म्हणजे बाई पाहिजे, बाई माणूस पाहिजे, थोडंसं लक्ष द्यायला, 2-3 दिवसाचा कोर्स आहे म्हणलं चालतंय. त्या ठिकाणी लक्ष द्यायला बोलावलं कोणाला, ह्या सासूला. सासू आली बुवा, सासू आली, त्यांनी ती बघितला जावाई, त्याला म्हणलं तुम्ही सगळी जा, मी सेवा करते. हा, त्या सिंगल बेडची खाट त्यांनी आजूबाजूला परिसराचा चेकआउट म्हणतात त्याला. चेकआउट म्हणजे काय, स्कॅन करणे परिसर कसा आहे. त्या वार्डामध्ये 7-8च खाटा होत्या, म्हातारी कोतारी तरणी बांडी सगळी तिथं होती. जावा एका कोपऱ्यात होता, तो सरकारी पंखा घार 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 कवा पडून सांगताय तसले वातावरण तिथं. नर्स 1-2, आणि UP म्हणजे काय असं हाँगकाँग नाही, आपल्यापेक्षा दर्जाचा आरोग्य विभागाचा कमीच आहे, कारण लय मोठं स्टेट आहे, लय मोठं राज्य आहे. कोणाकोणाला निधी द्यावा असा प्रश्न आहे.
आणि आपल्या महाराष्ट्राचं वेगळं आहे, आपल्याकडे निधी कचून किती खाऊन कसं खाऊ हा प्रश्न आहे. जाऊ द्या मरू द्या. ती बाई तिथं बसली, स्वतःच्या हाताने त्याचा नाजूक हात हातात घेतला असा, त्याच्या स्पर्शाने ह्याला खालून वरून काटा आला अंगावर. जावाय बापू काही काळजी करू नका, मी आहे ना. हां, याला थोडं बरं वाटलं, पण पत्रा हलायला लागला होता, नट डिली पडायला लागली होती. पण त्याने बरंच मला नको बॉस सासू ये नको रे नको पाप नको, पण आता इलाज नाही. हवा कसं असतं, एका हाताने टाळे वाजत नाही. हां, ती पुरुषाच्या जातीला तुम्ही किती बंधन घाला बंधन घाला, पण पार रंभा मेनकान अप्सरासकडे नाचायला लागल्यावर देवादिकांनी तप मोडलेले माणूस काय चीज आहे मला सांगा. ती लय अवघड आहे तुम्हाला सांगतो. ही रस्त्यावर चालता चालता लाईन मारता परत पुढं बघत खड्ड्यात गेली तरी हरकत नाही गाडी, लय अवघड आहे गाड्यांचं. जाऊ द्या मरू द्या. यांनी काय केलं, ती म्हणली थांबते मुक्कामाला. 11 वाजल्या, 12 वाजले, 1 वाजली, जेवण दिलं. ही त्या खाटाच्या शेजारी ती अशी मी बसलोय तशी बसली, हात ठेवले त्या खाटावर असे आणि झोपली आणि तिथंच मान टाकून. आता एवढं मोठं सणाग, आता ती ड्रायव्हर लोक आपल्या चॅनलवर बरेच आहे, त्यांना मी काय म्हणतोय त्याला जास्त जवळून कळन. हा, काही जज वकील अमके तमके मुंबई अमेरिकेतले सुद्धा लोक आहेत आपल्या चॅनलला, त्यांना लय मेळ खायचा, पण ड्रायव्हर लोकांना लगेच कळणार, रिक्षाचा असो नाही तर पार कंटेनरचा असू दे. विषय असा आहे की 407 चालवणं सिंगल टायर, टायर गरम होतं, थांबावं लागत आहे. डबल टायरचा विषय वेगळा असतो, कवर बिर तर डबल टायर आहे, या काही गरम होत नाही, फुटत नाही, साईडला थांबावं लागत नाही, चहा प्यावं लागत नाही. 16-13 असलं ना, टर्बो असलं ना, त्यांना माहिती आहे काय चीज आहे. हा, ती मागच हटत नाही, लेलँड असो नाही तर टाटा असो, अजिबात आपण आपलं सगळं माहिती आहे आपल्याला. हा, ही खतरनाक, हे काय असं आयशर बिशर होतं काय हा, अजिबात नाही. 16-13 टर्बो खतरनाक कार्यक्रम ही. आणि काय ताकद असती. हा, आणि कांदा भरलेला म्हणले ऊस भरून द्या, कांदा भरून द्या, काय भरून द्या, कचाकच जाग्यावर 3 फूट 4 फुटाहून गाडी आपटून खाली पडती, त्याला माणसं टर्बो. अशा प्रकारची टर्बो झोपली होती बाबा, याला काय झोप येते मग, अवघड बाबा. ड्रायव्हरच पण म्हणलं ही नऊ शिक्या असतो तो, ॲक्सिलेटर दाबून काच कुणी क्लच सोडणारा गाडी, बेकार काम आहे. तुम्हाला कळायचं नाही, आता ड्रायव्हर लोकांना कळते मी काय म्हणतोय ती. आता विषय असा झाला, 3 वाजेपर्यंत यायला तर काय झोप नाही, बरोबर दिवस उजाडला. भाईजा म्हणला अवघड आहे बा. आम्ही म्हणलं तुम्ही आंघोळ करून घ्या असं कर. नाही नाही म्हणले तुम्हाला आधी आंघोळ घालते. म्हणले मला कसं काय आंघोळ घालतो बा, आईला अवघड आहे बा. कावीळचा विषय असतो, 3 दिवसाचा कोर्स असतात, 3 दिवसाला लाईन भरावं लागतात. पहिल्या दिवशी त्याचे जे विषाणू आहेत ते 40% कमी होतात, 60% जातात. दुसऱ्या दिवसाच्या कोर्सनंतर 10-15% जातात. 3 दिवसात ओके जाऊन द्या गाडी, लगेच घरी पाठवतात. असा विषय. काय काय 10-5 हजार वाढून पाहिजे असेल त्याला 15-15 दिवस बी हॉस्पिटलवाले सोडित नाही. पैशाचं लई का गणित अवघड आहे, तुम्हाला माहिती, फिरून लुटी द्यात, जाऊन द्या मरू द्या.
हिथं म्हणली तुम्हाला आंघोळ घालते. तिने आणलं बघ कोमाट पाणी करून थोडं पातेल्यात, याला केला उघडा अंडरपॅन्ट बरं का, तुमच्या डोक्यात काय अंडरपॅन्ट ठेवली, याला अख्खा पुसू पुसू काढला चांगला त्या पाण्याने घाम त्याचा. ती आंघोळ नाही केला तसं नाही, गरम पाणी पुसावं लागतं. तुमच्यावर टाईम आला असेल ना कधी हॉस्पिटलमध्ये, हा ते पुसावं लागतं. ह्याला तर मरणाच्या गुदगुल्या झाल्या बा. ती 2 महिन्याची बायको विसरली आणि ती 40-35 किलोची पोरगी विसरला तो. मला आयुष्यमध्ये माझ्या नाही म्हणला, सिंगल टायरमध्ये तर अजिबात नाही. हत्यार कसं रपाट्या पाहिजे म्हणला, 40 टन लोक लोड टाकला, गाठासुद्धा नाही कणलं पाहिजे म्हणला. ही बेकार काम आहे लोकांचं. शनी ते कसं त्यांचं जुळलं आपल्याला खरंच काय माहीत नाही, तुम्हाला खरं सांगतो. स्पर्शाने स्पर्श होऊन द्या काय होऊन द्या. 3 दिवस गडी तिथं थांबला, चौथ्या आणि पाचव्या दिवशी 2 दिवसांनी डिस्चार्ज देतो म्हणले. 2 दिवसात यांनी फुल रांगारंग कार्यक्रम करून टाकला त्या सासूने जावयानी. त्यांचे शरीर संबंध स्थापन झाले असं तुम्हाला शुद्ध मराठीत सांगतो मी, तुम्हाला कळलं आता. आता हे कार्यक्रम झाला का, जुळला का आता? ती मला सांगा, शिपोरगा 25चा, ती बाई 39ची, तो 14 वर्षाचा फरक. बरं शेचं कसं आहे, नवा नांगूर हायड्रोलिक नवं ऑइल नवं आतलं काचाकच न नांगरायला बेत नाही तो. हा ही म्हणजे पार आवाज करणार, आरडायला लावणार पुढं, कशाला कशाला बी नाही, इंजिनला ट्रॅक्टर खाली नांगरायला लागलं इंजिन नाही का मग दूर मारत नाही का इंजिन, म्हणजे इंजिनाचा आवाज जास्त येतो ट्रॅक्टर, तुम्हाला ते ड्रायव्हिंग करता का नाही तुम्ही, हा असं असतं. ह्या घटनेमध्ये तशा प्रकारचा पॉवरफुल 25 वर्षाचा, आणि इकडं काही विषयच नाही, न संपणारी वाट. हा ते पॉवरफुल काय करत नाही, काय करत नाही, काहीच काय करत नाही. मारण्याची मोठी जमीन, कवर नांगरून नांगरून मरण काय हो. हां चल ओके, चालूच असावं, डोक्याला ताण नाही. ह्या अनैतिक संबंधाचा परिणाम काय होईल यांना माहीत नव्हतं. बऱ्याचशा आणि संबंधामध्ये 90-92% शक्यतो मर्डर पडतात, इथं थोडा वेगळा प्रकार झाला आहे. तिथून त्यांचा रंगारंग कार्यक्रम झाल्यावर एकमेकाला साथ देण्याची वचनं घेऊन ही दोघं निघाली. तिला घरी सोडलं सासूला, हा घरी गेला तापल्या. आता विषय असा आहे की प्रकार झाला आहे 3-4 तारखेला आणि 16 एप्रिलला लग्न आहे. सासू तर पटली या, आता सासू पटली म्हणजे पुरीचा विषय संपला आहे. टोटल जिल्ह्यापेक्षा जास्त सगळं वृत्तपत्रात ही चर्चा आहे. तुम्ही बातमी बघा जाऊन तिथं लय वयानं घडले. ह्यो म्हणला बघा हे तरुणांचं मन कसं असतं, म्हणला अनुभवाशिवाय मजा नाही राव लाईफमध्ये, काय ही कसं टेन्शनच नाही ना. म्हणला काय त्या पोरीला घेऊन बसला मरकुटी मरकुडी सरकुडी, आणि ती मग मरणारच नखरं करणार, बाई आई ग नको ना नामकं नको नको तसलं नको म्हणला. चालूच असे कसं खतरनाक आहे, खतरनाक रिस्पॉन्स माहिती सोपं आहे काय. ह्याला काय बुरळ घातली, काय फोरप्ले केला त्याची त्यांनाच माहिती, आपल्याला काय माहीत नाही. तर मी सांगितलं असं तुम्हाला रंगू रंगू. ह्यांनी इतकं बेकार डिसिजन घेतलं. तिला फोन केला रात्रीचा, म्हणला दिनांक 6 नवरा कुठंतरी कटव म्हणली, 6ला आपल्याला अशा ठिकाणी जायचं, दोघांनी पळून जायचं. सासूला म्हणतोय जावाई जावाई समजा व्हायचं आहे नात्यानी, पण सगळी जमाजमी झालेली, पत्रिका वाटायचं काम चाललेलं.
तू काय घेऊ शकते आपली भावी आयुष्यासाठी? आता ही चडी क्या तिचा नवरा, ह्याच्या डोक्यात लग्नामुळं धंद्यावर परिणाम झाला. यंदा 30,000 40,000 मी आठवडा घेणारा माणूस खाली 8,000 रुपये घेतल्यात. कवा एकदा लग्न होऊन असं मला झाले, नुसता पैसा पैसा पैसा, घनमाल चोको पैसा, तू चड्याची फक्त. ह्या बाईनी बरोबर करेक्ट कार्यक्रम केला. म्हणली हे बघ माझं तर आहेत पुरं तोळं सोपं नाही. आता आता तर काय तुम्हाला सांगितलं, कर्णावर चुकून लाखाच्या बी पुढं उडी मारते. हा लाख रुपये धरून झाला, 10 लाख ती झालं. 6 तोळं मुलीचं केलेलं घरात होतं, 16 तोळं झालं. 3-3.5 लाख रुपये कॅश झाली. 20 लाख तर असंच गठुडं मारलंय महाराज, त्याला अजून काय पाहिजे? बरं पुढं काय कोणाला यायचे का? 4 पाहुण्या राळी तिकडे लग्नात देव 12-12 दिवस चालतं, त्यांचे बी 2-3 जणी सोनं असे मिळून ते 35 30 35 तोळं सोनं, 35 लाखाची प्रॉपर्टी. त्याला काय लागतंय भाऊ? सगळ्याचं गोळा केलं, कपाटात ठेवते. म्हणली चोरा चिलटाची बी आहे अमकं तमकं, त्यांना काय परत द्यायचे का दावा? आणि बाय एक वेळ तुम्हाला सांगतो, ज्याचं नेलंय ना नवरा मेल्याचं एवढं दुःख नाही तेवढं बायला सोनं गेलं दुःख असतं. बायांचं सोन्याचं गणित मला नाही, परमेश्वराला नाही, कोणालाच नाही कळलं अजून, काय कोणाला माहिती बुवा. सोन्याला लय बोथळ्या बाया. हा ती सगळ्यांना गुठडू मारलं नवऱ्याला. म्हणले बघा पाहुण्याची यादी दिली, ज्या ठिकाणून त्यांना जायचं होतं, ज्या ठिकाणाहून त्यांना अलीगडवरून रेल्वे स्टेशनवर जायचं, त्याच्या विरुद्ध दिशेला बरोबर त्याला हुसकून दिला मोटरसायकल घेऊन. कशाला? पत्रिका वाट त्या पाहुण्या रावळ्यांना तुझा. आता बायकोचा आदेश आहे, सोपं आहे का ते बी देखण्या बायकोचा. गेलं ना ते गेलं निघून, हिने बरोबर आले म्हणले खरेदी राहिली मेहंदीचे, कोण आणते तमकं आणते काहीतरी शॉपिंगला म्हणून निघाल्याशी दोघांनी एवढं मोठं सोनं बरोबर त्याच्या पावत्याबरोबर सगळं त्याला काही हाणलं ना आणखं तुम्हाला तो अलीगड रेल्वे स्टेशन. आता ते गेले कुठं तुम्हाला सांगतो, हिमाचल प्रदेशमध्ये चंबा म्हणून एक जिल्हा आहे, फार थंड हवेचं मस्त ठिकाण चंबा. वैष्णोदेवीला जे लोक गेले त्यांना चंबा माहिती नक्कीच. हां, तर त्या चंबा या ठिकाणी ते गेले, निसर्गरम्य परिसर, त्याला कारण मालवळ असल्यावर हां त्याच्याकडे थंडगार बर्फ आहे, प्यायला गरम कॉफी आहे, तिथं बकऱ्याचं मटण स्वस्त असतं. सगळ्यात इंडियात बकऱ्याचं मटण स्वस्त असतं तर हिमाचल प्रदेशामध्ये भरपूर आहे, 400-450 रुपये किलोने मेंढीचं मटण मिळतं, बकरीचं सगळं सूप आहे बकऱ्याचं पियाला, सगळंही बाई आहे गरम पाजायला. काय सांगायचं तुम्हाला, आईच त्यांनी त्यांची जिंदगी गार्डन गार्डन झाली. इकडं परिस्थिती बरोबर उलटी झाली, सगळ्यात वाईट अवस्था झाली असेल ना तुम्हाला सांगतो कोणाची माहिती आहे का, त्या जितेंद्र कुमारची. ती पत्रिका वाटणार घनमाल चोको पैसा. ह्याचा प्रॉब्लेम असा झाला की सगळ्या लोकांना चड्ड्या इकता इकता याची चड्डी बायको सकट कोण नेली, कोणाला तपास नाही लागला. ही सगळ्यात दुःखद घटना तुम्हाला सांगतो. गेली तर गेली, त्याचं पार हाय नव्हतं तेवढं घेऊन गेली, ओळख राहिली मार्केटमध्ये फक्त सोनं नाणं अमकं तमकं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी हा प्रसिद्ध व्यापारी म्हणून फेमस होता, आता त्याचं नाव नामक्रम बदललं. याला लुटून याची बायको पळून गेली असे लोक म्हणणार. लोक काही सुट्टी देत नाही, त्यांना कामच नसतं. सरकार धान्य देतं, वरून पैसे आहेत सरकारचे, डोक्याला ताण नाही. मग हे असेच बऱ्याच जणांचं आयुष्य असं जाणार आहे. आता सरकारने ह्या सगळ्या बऱ्याच सुविधा बंद केल्या पाहिजेत लोकांच्या, नाही तर निष्क्रिय व्हायला लागली लोक. त्याच्या पाठीमागचं गणित तुम्हाला कळायचं नाही. या घटनेमध्ये इज्जत गेली, ती पोरगी बिचारी 18 वर्षाची रडली बिडली, पण लोकांनी तिला तिच्या मावश्यांनी आणि त्यांनी समजून सांगितलं की नशीब लग्न झाल्यावर हा प्रकार झाला असता तुझा अवघड होता, आता लग्नाच्या आधी गेलाय ना, जाणे मरू दे, आपण दुसरं शिंगरू बघू तुला. तिचा काय बिचारीचा दोष नाही त्याच्यामध्ये. ह्या घटनेमध्ये सदर तिचा नवरा त्या सुजाताचा जितेंद्र कुमार पोलीस स्टेशन गाठलं. कायदा बघा, पोलीस स्टेशन सगळं ऐकून घेतलं. म्हणला चप्पल आत घालून आलाय का बाहेर सोडलं? PI म्हणले नाही, म्हणले आहे ना बाहेर सोडली. पटकून घालायचं आणि पटकून रस्ता धरायचा. हायला मला काय झालं, माझीच बायको गेली तुम्हाला असं म्हणताय सोनं येईल असं. कायदाच तसं सांगतोय. आपला नवरा जिवंत असताना एक पत्नी परपुरुषाशी संबंध ठेवू शकते, संपला विषय. ते बाकीचं डोक्यात लावायचं नाही. मग तुम्ही काय पुरुषाच्या बाजूने कायदा नाही. आईला मला अवघड झालं हे का असं कसं काय बुवा जगात, बुवा का आहे का नाही बुवा न्याय? खऱ्याला न्याय नाही, खऱ्याला न्याय असं कदाचित पुरुषाला न्याय नाही, अशी आत्ता न्यायव्यवस्था आहे. पुरुषाच्या बाजूने काही नाही, संपला विषय. आत्ताच्या तुम्हाला नवीन सांगतो, काही लन बायको भांगारे म्हणून त्याचं व्हिडिओ शूटिंग काढतात, कोण फोटो घेतंय, कोण कॉल डिटेल करतंय, कोण काय करतंय. हे डिजिटल पुरावे ग्राह्य म्हणून न्यायालय धरत नाही, तरी तुम्हाला पोटगी बसणार, लक्षात घ्या. असंही भाऊ हाय ती बरं, त्याला इलाज नाही आता काय. हां, दुसरी गोष्ट, त्यांनी बाहेर काढलं, मग ह्यांनी आपले वकील गाठले. काळा कोट एक नंबर माणूस, का माहिती आहे का, नाराज कुणाला करीत नाही. त्याचं काळं वाटोळं होऊ, त्याला निकाल लागू, त्याला नाही लागू, पण हे होत नाही म्हणतच नाही. तू ये, मी बरोबर करतो, तू फक्त पैसे घेऊन ये, मी बरोबर करतो, करेक्ट कार्यक्रम. हा लय आवड आहे वकिलाचं घातलं. म्हणलं मग असं काय होतं, नाही असून द्या ना, कायदा न्याय तसा बरोबर आहे वकील साहेब म्हणले, पण पैसे चोरीला गेल्यात ना, हे जरांची चुकी, त्या महिलांची तर सोनं चोरीला नेलं आहे का नाही, काय नेलं आहे ना, हा त्याची केस बसते ना, आपली चोरीची केस बसते ना, तुम्ही फक्त माझी फी ठरवा, मी बरोबर करतो. असं आहे बाबा जगाचं, जगाचंच असं आहे. आता चोरीची केस त्यांची रीतसर दाखल होईल. हा, अजून त्यांचा तपास लागलेला नाही. आता चंबा म्हणजे त्या ठिकाणी आहेत हे कसं कळलं, उघड कसं झालं मग तुम्हाला सांगतो. त्यांनी सिम काढून टाकलं होतं.
त्याचा EMI number एक असतो असं काहीतरी त्या मोबाईलचा, त्याच्यात दुसरं सिम टाकलं, त्याच्यावर ते ट्रॅक झालं. पण ते ट्रॅक यांना नाही झालं, ते पोलीस स्टेशनला झालं. त्या पोलीस स्टेशनवर ट्रॅक झालं. पण ते बी पोलीस काय करतात, चोरीच्या हिशोबाने आता तो तपास चालू आहे. लवकरात लवकर त्यांना ताब्यात घेण्यात येईल किंवा तिथून ते परागंदा झाले का काही हे पण अजून माहिती नाही. आत्ता घडलेली घटना आहे जस्ट, त्यामुळे ते डिटेल्स मिळते ना आपल्याला. तुम्हाला शॉर्टमध्ये का तरी 1-2 मिनिट एखाद्या मिनिटात सांगून टाकीन. लय लांब आणि एरंडाचा गोळा लांब लय, त्याच्यामुळे हे तर थांबायला पाहिजे असंही. आता मला काय म्हणायचे, बाई तर गेली, मेन कारण तुम्हाला सांगतो काय, फक्त एका पुरुषाचं आपल्या बायकोकडं झालेलं दुर्लक्ष हे एकमेव कारण आहे. हा, शेतकऱ्याला माहिती आहे, शेतकऱ्याला माहिती आहे की बुवा सांगळा कावा काढायचा यायचा, तो चुकून देत नाही. त्याला माहिती आहे वापसा पद्धत असताना पाणी दिलं की डोक्याला ताण आहे का नाही, बेगळा पडून द्यायची, ती पाणीच बेंगळत कवर बी जाते, ती पिकावा मग मका मरून मरून जात नाही का, मका सुकत नाही का, मग तिला सुकूनच देऊ नका तुम्ही. वापसा पद्धत असली ना, दिलं ना, नियमित पाणी दिलं ना, टवटवीत उत्पादन चांगलं, मका दिसायला चांगलं दिसते. बरोबर का नाही शेतकरी मित्रांनो? रामकृष्ण हरी माऊली.